ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. छत्रपती संभाजीनगरमधील मनसे आणि उद्धव सेनेचे कार्यकर्ते युतीसाठी आग्रही. हिंदी भाषा सक्तीबाबत मुख्यमंत्र्यांना कायदेशीर नोटीस. पुण्यात एक पृथ्वी एक आरोग्य संकल्पनेवर योग दिन साजरा. आणि महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न पुन्हा पेटणार. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येण्यावरून राजकारण ढवळून निघालंय. हे दोघे एकत्र आले तर महाराष्ट्राचं चित्र नक्कीच वेगळं असेल असे बॅनर देखील अनेक जिल्ह्यांमध्ये लावलेले पाहायला मिळतात. छत्रपती संभाजीनगरमधील उद्धव सेना आणि मनसे कार्यकर्त्यांकडून देखील हीच मागणी होत असून हे दोघे भाऊ एकत्र आले तर मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर छत्रपती संभाजीनगर महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीवर भगवा फडकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. याबाबतचा आढावा घेतलाय आपल्या प्रतिनिधी संजय आहेर यांनी.
गोष्टी आहेत. आता कुठेतरी महाराष्ट्राला दोन्ही भावाची गरज आहे, त्यामुळे दोघे भावाने एकत्र यायला पाहिजे, मुंबई वाचले पाहिजे. आता मुंबईचे देखील मुंबईहून देखील चर्चा आहे की आता गुजराती येऊन बसवणार वगैरे अशी काहीतरी चर्चा चालू आहे. त्यामुळं आता मराठी अस्मितेचा मुद्दा मात्र आता उभा राहत आहे. सगळ्या मराठी बांधवांना असं वाटतं की हे दोघं भाऊ एकत्र यावं.
100% प्रत्येक मराठी माणसाची हीच इच्छा आहे आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची देखील इच्छा आहे की उद्धव साहेब एकत्र यावं, राज साहेब. पण या ठिकाणी बघा ना, म्हणजे जर यापूर्वीचं जर तुम्ही उद्धव साहेबांची युती संदर्भात जर बघितलं, मी तुम्हाला याही अगोदर सांगितलं 2011 मध्ये युती तुटली होती भारतीय जनता पार्टीसोबत. मग आता विश्वास कसं करायचा? ठीक आहे, मी एक सामान्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता म्हणून युती झाल्यास मी देखील संभाजीनगर शहरामध्ये हत्तीवरून साखर वाटेल.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आणखी काही कार्यकर्ते आहेत, आपण त्याशी काय वाटतं तुम्हाला, दोघं भाऊ एकत्र आल्यानंतर राजकारणाची दिशा जी आहे किंवा जे काही आता चर्चा रंगलेली आहे त्या चर्चेला पूर्ण विराम मिळणार आहे?
चर्चेला 100% तुम्ही जसं म्हणताय पूर्ण विराम मिळणार आहे. महाराष्ट्रातल्या मनात जे चालू आहे, घराघरातल्या नागरिकांच्या मनात जे चालू आहे, ही दोन्ही पक्षांची दोन्ही बंधूंची जर कधी युती झाली तर सगळ्या महाराष्ट्राला आनंदच होणार आहे, संपूर्ण महाराष्ट्राला आनंद होणार आहे. जे काही राजकारणामध्ये डिवाइड झाल्यामुळे काही ठिकाणी काही पक्षांना फायदे झाले तर ते याच्यानंतर दिसणार नाहीत.
नक्कीच आपण जर पाहिले तर हे होते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते, त्यानंतर मनसेचे पदाधिकारी देखील होते. त्यांच्या दोघांचे असं म्हणणं की दोघे भाऊ एकत्र आले तर नक्कीच महाराष्ट्राला एक नवी दिशा मिळेल. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये तर स्पष्ट मनसेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की जर दोघांची युती झाली तर आम्ही हत्तीवरची साखर वाटू. आणि शिवसेनेकडून देखील होप आहे की येणाऱ्या काळामध्ये हे दोघं भाऊ एकत्र आले तर मराठी अस्मितेसाठी जे काही आता झगडावं लागत आहे, दोघांचे विचार सेम आहेत, दोघांचे हिंदुत्ववादी विचार आहेत, त्यामुळे कुठेतरी मराठी माणसाची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे हे येणाऱ्या काळात ठरेल. Sanjay Iyer, news uncut, Chhatrapati Sambhajinagar.
Tamil Nadu सरकारने तिसरी भाषा म्हणून हिंदी लागू करण्याच्या केंद्राच्या धोरणाला विरोधी करणारी याचिका केली. मात्र हिंदी सक्तीला विरोध केल्याने तमिळनाडू सरकारची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली, असं वक्तव्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. मात्र हा खोटारडेपणा असून तमिळनाडू सरकारने त्रिभाषा धोरणाला विरोध केला म्हणून केंद्र सरकारच्या योजनांचा निधी त्यांना मदत मिळत नसल्याची याचिका त्यांनी केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठी माणसांची फसवणूक करणे, हिंदी भाषा सक्ती संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा हवाला देऊन खोटे बोलणे आणि राज्यपालांनी दिलेल्या संविधानिक शपथेचा भंग केल्यामुळे त्यांना ॲडव्होकेट असीम सरोदे, श्रिया आवले, अरहंत धोत्रे आणि ॲडव्होकेट रोहित टिळेकर यांनी कायदेशीर नोटीस पाठवली. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने आज पुण्यात केंद्रीय आयुष मंत्रालय आणि केंद्रीय सहकार मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात एक पृथ्वी एक आरोग्य या थीमवर आधारित योग प्रशिक्षण देण्यात आलं. हे आयोजन पुण्यातील DP रस्त्यावरील पंडित फार्म येथे पार पडलं. शिबिरात उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, मुरलीधर मोहोळ आणि शेकडो पुणेकर नागरिकांनी सहभाग घेतला. महाराष्ट्र सरकारने केलेली सीमा समन्वय मंत्र्यांची नियुक्ती तसेच उच्चाधिकार समितीच्या पुनर्रचनेनंतर कन्नड संघटना चांगल्याच आक्रमक झाल्यात. या संघटनांनी कर्नाटक सरकारवर प्रभारी मंत्र्यांची नियुक्ती करण्यासाठी मोठा दबाव टाकलाय. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्र कर्नाटकातील सीमावादाचा जुना प्रश्न चिघळण्याची भीती व्यक्त केली जाते. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्रात सध्या हिंदी भाषा सक्तीवरून विरोधकांनी महायुती सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शाळेत हिंदी भाषा सक्तीची करण्याला तीव्र विरोध केला असून आता शिवसेना ठाकरे गटाने देखील याविरोधात आवाज उठवण्यास सुरुवात केली आहे. सेना नेते आदित्य ठाकरे यांनी भाजपवर सडकून टीका करताना हिंदी भाषा लादण्याचा सरकारचा छुपा अजेंडा असल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला आहे. अलीकडच्या काळात वारीच्या पवित्र परंपरेबाबत तसेच संत साहित्य आणि वारकरी श्रद्धास्थानांविषयी दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांकडून अपप्रचार होतोय. तीर्थक्षेत्राजवळील प्रस्तावित कत्तलखाने, इंद्रायणी, चंद्रभागा या पवित्र नद्यांचे प्रदूषण, वारीच्या काळातील मद्यमांस यांची विक्री आदी विविध माध्यमातून वारकऱ्यांच्या श्रद्धेवर आघात होत आहे. हे सर्व गंभीर असून या सर्व गोष्टींविरोधात शासनाने तात्काळ हस्तक्षेप करून कठोर कारवाई करावी अशी मागणी समस्त वारकरी संप्रदाय संस्थान, विविध संघटना आणि हिंदू जनजागृती समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आली. वारीच्या पार्श्वभूमीवर विमल अहिरे चॅरिटेबल ट्रस्ट आणि अखिल विद्यासागर कॉलनी मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमाने वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि फराळ वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. पायी चालत विठ्ठल दर्शनासाठी निघालेल्या वारकऱ्यांसाठी काहीतरी मोलाचे करण्याची इच्छा होती, त्यामुळे अन्नदानाबरोबरच डॉक्टरांच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केल्याचं जयेश कटके यांनी सांगितलंय. तर डॉक्टर चंद्रशेखर अहिरे यांनी मी गेल्या 15 वर्षापासून वारकऱ्यांसाठी वैद्यकीय सेवा देत असून शिबिरात विविध तपासण्यांसह आवश्यक औषधांचे मोफत वाटप केले जाते. आजच्या शिबिरात 500 ते 600 रुग्णांची तपासणी करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. या सेवा अभावी उपक्रमामुळे हजारो वारकऱ्यांना शारीरिक आरोग्य आणि मानसिक समाधान मिळाले.
या सर्व वारकरी बंधू भगिनींसाठी आम्हाला काहीतरी मोलाची सेवा द्यायची होती. अन्नदान सर्वप्रथम सगळ्यात मोठं दान असून त्याच्याबरोबरच जे मेडिकल कॅम्प आम्ही इथे आयोजित केलेला आहे डॉक्टरच्या यांच्या स्वरूपातून, हा सर्व मोठं आमचं एक कार्य इकडे आम्ही करू इच्छितो.
आपलं हे किती वर्ष आहे?
हे आता सध्याचं दुसरं वर्ष आहे, पण विमल चॅरिटेबल ट्रस्ट डॉक्टर आणि त्यांच्या मित्रपरिवाराकडून मागच्या 15 वर्षापासून सतत हे कार्य चालू आहे.
डॉक्टर साहेब, आपण किती वर्षापासून ही सेवा देत आहात?
गेले 15 वर्ष झाले विमल हरी चॅरिटेबल ट्रस्टकडून आम्ही सर्व वारकरी भक्तांना आम्ही सेवा पुरवतो. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सगळे मेडिकलचे टेस्ट करतो, शुगर तपासणी, BP तपासणी, औषध वाटप, फराळ वाटप, आम्ही सगळ्या गोष्टी त्यांना प्रोव्हाइड करतो.
आतापर्यंत किती रुग्ण आपल्याकडे आले आहेत?
आतापर्यंत आमच्याकडे आता एक 500-600 प्रमाणामध्ये रुग्ण आम्ही बघितलेले आहे आत्ता आजच्या कॅम्पमध्ये. आता आम्ही सासवडला आमचा एक प्रमुख कॅम्प असतो, दरवर्षी सासवडला आम्ही कॅम्प घेतो, तिथं आमच्याकडं एक लाखोचे भाविक आणि पब्लिक असतात आणि आम्ही त्यांना सगळ्यांना सेवा प्रोव्हाइड करतो.
म्हणजे आपला कॅम्प नेमका पुणे, सासवड, अजून कुठे? म्हणजे या दोन ठिकाणी.
सासवड आणि पुणे दोन जागी आमचा कॅम्प असतो, दोन जागी.
आणि 2 दिवसाचा किती दिवस हा कॅम्प चालतो आपला
आमचा एक दिवस असतो पुण्यामध्ये, एक दिवस सासवडला असतो.
सासवडमध्ये?
हो.
नेमका या रुग्णामध्ये कोणता आजार आढळला जातो?
ह्याच्यामध्ये आम्हाला जे आता जे आपलं जे पोटाचे विकार जे असतात सध्या, जसे वारकरी लोक जे प्रवास करतात यांच्या पाण्याचा प्रॉब्लेम असतो, त्यांना वेळोवेळी पाणी चांगलं भेटत नाही, त्यामुळे जास्त करून ह्यांना पोटाचा विकार जास्त येतात, उलटी जुलाचे जास्त आम्ही पेशंट बघतो. दुसरे त्यांचे पाय दुखणे, गुडघे दुखणे हा प्रकार खूप जास्त असतो. त्यासाठी आम्ही ह्यांना तशा प्रकारचे औषधं, ORS वगैरे आम्ही त्यांना सगळं प्रोव्हाइड करतो, जेणेकरून त्यांना भविष्यात पुढे काही त्रास नको व्हायला.
आपण यासाठी काही शुल्क आकारता का?
आम्ही 1 रुपये शुल्क आकारत नाही, आमच्याकडून आमच्या सेवाभावाने आम्ही फ्री ऑफ कॉस्ट सगळं ट्रीटमेंट देतो.
आपण वारकऱ्यांना काय म्हणजे आव्हान काय करू इच्छिता?
आम्ही एक बाबा, तुम्ही स्वच्छ राहा, निरोगी राहा, आहार टायमावर घ्या, जेवण व्यवस्थित घ्या, हेच आम्ही सांगतो.
आपण काय आव्हान करू इच्छिता वारकऱ्यांना?
आव्हान सर्वप्रथम हेच आहे आणि सगळ्यात मोठं की तुम्ही सेफ राहा, तुम्ही प्लस तुमच्या बरोबर वारीत जे काही आहेत लोक, लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांची मनापासून काळजी घ्या. धन्यवाद.
आपण पाहत आहोत गेल्या 15 ते 20 वर्षापासून हे या वारीचं आयोजन.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. काल आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळालंय. कोल्हापुरातील ESI हॉस्पिटलला भेट देऊन आबिटकर यांनी रुग्णालयाच्या कामकाजासंदर्भात आढावा बैठक घेतली आहे. या रुग्णालयात 100च्या आसपास कर्मचारी कार्यरत आहेत, तरी देखील रुग्णांची हेळसांड होतीये. रुग्णांना वेळेवर नीट सोयी सुविधा मिळत नसल्याचं चित्र या पाहणी दरम्यान आरोग्यमंत्र्यांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे आबिटकर यांनी रुग्णालयाच्या सर्व गोष्टींची झाडाझडती घेत रुग्णालयाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धारेवर धरल्याचं पाहायला मिळाले.
प्रमाणावर झालेला आहे. तर रुग्णांना योग्य उपचार मिळत नाही, मुळात रुग्णच इकडे यायला.
राज्याच्या आरोग्य सेवेमध्ये एका बाजूला आरोग्य विभागाच्या वतीनं, वैद्यकीय शिक्षण विभागाच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम होत असताना ESICच्या माध्यमातून केंद्र शासनाने राज्य शासनाच्या ESICच्या राज्य कामगार विमा मंडळाच्या माध्यमातून सुद्धा अनेक हॉस्पिटल्स चालवली जातात की ज्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य असणाऱ्या सर्वच्या सर्व, विशेषतः 21,000 पर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे, अशा उत्पन्न किंवा पगार ज्यांना आहे अशा सगळ्या कामगारांच्यासाठी ESIC hospital हे खूप मोठी एक अतिशय चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटलचं एक अतिशय एक युनिट आहे की ज्याच्या त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला अगदी 5-50 लाखापर्यंत सगळंच्या सगळं बिल जे असेल ते मोफत करावं आणि सगळं ऑपरेटिव्ह करण्यासाठीचं खूप चांगलं काम आहे. कोल्हापूरला असणारं हे ऑफिस हे सुद्धा किंवा हे हॉस्पिटल जे आहे ESICचं हे 5 जिल्ह्यातल्या 10 लाख लोकांच्यासाठीचं अत्यंत महत्त्वपूर्ण सेंटर आहे. खरं तर इथं
सांप्रदायिक शिक्षण घेण्यासाठी बीडच्या तपभूमी वारकरी शिक्षण संस्थेत शिकण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन कॅन्सल झाल्याने भरलेली फी परत देण्यावरून वाद झालाय. संस्थेच्या सत्यवान महाराज लाटे यांनी भरलेल्या 30,000 रुपयांची फी परत न देता दमदाटीची करून संस्थानावरील खोलीत कोंडून मारहाण केल्याचा आरोप विद्यार्थ्याचे पालक मनोहर वारे यांनी केला होता. मात्र हे आरोप खोटे असून संस्थेची बदनामी करण्याचा हा प्रयत्न असल्याचा बचाव सत्यवान महाराज यांनी पत्रकार परिषदेत केला.
माझ्यावर आज सध्याच्या काळामध्ये या 2 दिवसामध्ये जे काही हानमारीचे आरोप केले आहेत त्याच्याबाबत या 2 वर्षाच्या काळामध्ये गेल्या वर्षी एक मनोहर कचरू वारे, ज्याचं की मादळमोहीच्या परिसरामध्ये चिखली म्हणून गाव आहे, या व्यक्तीचा एक विद्यार्थी राहत होता. सुट्ट्याच्या काळामध्ये त्यांनी घरी विद्यार्थी नेल्याच्या नंतर परत ते आम्हाला भेटण्यासाठी आले आणि भेटण्यासाठी आल्यानंतर त्यांनी येत असताना आम्ही ज्या ठिकाणी राहतो, जिथे विद्यार्थी अध्ययन करतात, जिथे विद्यार्थी हरिपाठ म्हणतात, ज्ञानेश्वरी वाचतात, गीतापाठ करतात, अशा ठिकाणी कोणत्याही प्रकारचा विचार न करता त्या व्यक्तीने त्या आमच्या विद्यार्थी निवासामध्ये पायामधले बूट वगैरे न काढता त्या ठिकाणी प्रवेश केला. प्रवेश केल्याबरोबर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची जी मृदंगाची जी साधनं असते त्या मृदंगाची तोडफोड केली, विद्यार्थ्याला हंजड हिंजड केली. मी जवळच असताना मी गेल्याच्या नंतर त्यांनी मला पण गलिच्छ शब्दामध्ये प्रयोग केला. मी त्यांना विचारलं, असं का करता तुम्ही, असं इतकं विनाकारण आमच्यावर असं काय करू लागले? तर त्यावेळेला त्या व्यक्तीने सांगितलं की तू माझं कोणतंही वाकडं करू शकणार नाही, माझ्या पाठीमागे नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज यांचा हात आहे, त्यांचा पाठिंबा आहे आणि तुझी प्रतिमा मलिन करण्यासाठी आणि तुझ्यावर आरोप करण्यासाठी आणि तुला गुंतवण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे आणि तू कोणत्याही प्रकारचं.
कोल्हापुरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. चांदी हब म्हणून ओळख असणाऱ्या हातकणंगले तालुक्यातील हुपरी गावात एका बड्या चांदी व्यावसायिकाच्या घर आणि कार्यालयावर ईडीने छापा मारलाय. तब्बल 15 तास ईडीच्या अधिकाऱ्यांनी छापेमारी करून निधी बँक आणि दुबईतील शेअर मार्केट संदर्भात चौकशी केली आहे. हुपरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि भाजपचे माजी पक्षप्रतोद चांदी उद्योजक भरतराव लठ्ठे यांच्या घरावर ईडीच्या पथकाने छापेमारी केली आहे. पहिल्यांदाच हुपरीसारख्या चांदी हबवर धाड पडल्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या छापेमारीत ठोस काही सापडलं नसल्याने पुन्हा त्यांना 24 तारखेला चौकशीसाठी समन्स बजावण्यात आलाय. छाप्यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.